अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आपल्या सर्वांच्या आवडत्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपण सध्या इको क्लब या पोर्टलवरती काम करत आहोत. यामध्ये आपण नोटिफिकेशन अर्थात मसुदा अपलोड केलेला आहे. त्या संदर्भातचा व्हिडिओ, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर एक पेड माँ के नाम हे या अभियानांतर्गतच आपण काम करत आहोत. त्या व्हिडिओची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एक पेड माँ के नाम या अंतर्गत आपण विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फोटो अपलोड केलेले आहेत, त्याचे प्रमाणपत्रसुद्धा मिळवलेले आहेत. मात्र आपण आपल्या शाळेचे एकूण किती प्रमाणपत्र मिळवलेले आहेत किंवा किती रजिस्ट्रेशन केलेले आहे, सांख्यिकी माहिती आपल्याला कुठे मिळेल, तर हे आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे वळायचं आहे. तिथे टाईप करायचं आहे इको क्लब. इको क्लब आल्यानंतर इथं Eco Club for Mission Life ही पहिली लिंक येईल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर वरती इथे "Click here to go to Eco Club for Mission Life landing page" यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इको क्लबचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलच्या पेजवरती आपण येणार आहोत. अशा पद्धतीने पेज आपल्याला दिसेल. त्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये आडव्या तीन रेषा आहेत, त्याच्या बाजूला लॉग इन दिसत आहे बघा लिहिलेलं. या लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हिरव्या पट्टीमध्ये आपल्याला तीन टॅब येतील: school login, faculty login, state admin login. तर आपल्याला स्कूल लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे स्कूल लॉग इनसाठी UDISE code विचारेल आणि कंटिन्यू या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. UDISE code आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज आपल्याला ओपन होईल. इथं आपण पासवर्ड तयार केलेला होता, तो पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि इथे कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. जर पासवर्ड विसरला असेल तर फॉरगॉट पासवर्डवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जो UDISEला नंबर असेल त्याच्यावरती एक OTP येईल आणि तो OTP टाकून आपल्याला पुन्हा पासवर्ड जो आहे तो आपला बदलता येईल, रिसेट करता येईल किंवा तयार करता येईल. तर आपण पासवर्ड आणि कॅप्चा टाकून सबमिट करूयात. लॉग इन सक्सेसफुल आपल्याला वरती दिसते बघा, हिरवी पट्टी येईल आणि त्यानंतर आपल्या शाळेचं पेज इथे ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला पहिली टॅब दिसते, मोठी चौकट, ओव्हरऑल इव्हेंट्स काउंट, आणि त्याच्या खाली तिथे आपल्याला एक अंक दिसत आहे. याचा अर्थ इथे आपले जे आहे इव्हेंट, आपण एक या शैक्षणिक वर्षामध्ये एक इव्हेंटमध्ये सहभाग झालो, तो म्हणजे एक पेड माँ के नाम. आणि त्यानंतर खाली आहे बघा पिवळ्या याच्यामध्ये नंबर ऑफ सॅपलिंग प्लांटेड.
आणि इकडे डाव्या हाताकडे जे फुल्ली दिसत आहे तिथे ती संख्या आहे, तिथे आपल्या त्या शाळेची संख्या दिसेल की आपण तिथे विद्यार्थ्यांची नोंदणी जी Ek Ped Maa के नाम या अंतर्गत केलेली आहे. तर यावरून आपल्याला एक अंदाज येईल की आपल्या विद्यार्थ्यांची किती नोंदणी झालेली आहे आणि किती विद्यार्थी आपले बाकी राहिलेले आहेत. इथे फक्त आपल्याला संख्या दिसत आहे, यादी दिसणार नाही. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.